बऱ्याच वेळेस भाजी पोळी खायचा कंटाळा येतो, त्यावेळेस या पद्धतीची चटणी जर तुम्ही करून ठेवताल तर मग भाजीचीही गरज पडणार नाही. इथे मी 1 किलो टोमॅटो, 4 मध्यम आकाराचे कांदे आणि 3 ते 4 बेडगी मिरची घेतलेली आहे. छान असं टोमॅटोचं साल बाजूला होईपर्यंत उकडून घ्यायचं. आता या ठिकाणी टोमॅटोचे साल अलगदपणे बाजूला होत आहे, त्यावेळेस आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की यावरचं साल बाजूला काढून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये साधारण इथे मी 5 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं टोमॅटोची प्युरी टाकून घेतलेलं आहे. 1 मोठा चमचा आलं लसणाचा पेस्ट टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी 1 चमचा धने पावडर, 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेल्या जिरेची पूड, 2 चमचे साखर टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा काळे मिरे पूड, 1 चमचा ऑरिगॅनो, 1 चमचा मिक्स हर्ब्स आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. हे सगळं अवश्य टाका, म्हणजे चवीला छान चटणी होतो. आणि त्याचबरोबर 2 चमचे टोमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे. झाकण लावून आता या चटणीला छान दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, तेल साईडला सुटेपर्यंत. छान असं चटणी शिजल्यानंतर प्लेटवर टाकून पाहायचं. छान असं टोमॅटो सॉस सारखं एकाच ठिकाणी असेल तर समजायचं की आपली चटणी व्यवस्थित असं झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही पोळीला लावून खाऊ शकता, मॅगी आणि त्याचबरोबर पास्ता सुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. व्हिडिओ सविस्तर चॅनलवर दिलेला आहे, जाऊन पाहू शकता.